आम्ही जिथे राहतो तिथला एरिया कसा आहे आसपासचा तोही तुमच्यावर शेअर करायचा होताच म्हटलं. चलेगा.
इसके पापा आए थे कल.
कल आए थे ना?
आप दो तीन रोज में आए बाहर.
नहीं आए ज़्यादा और ले आते हैं और थंडी भी है, इसकी वजह से नहीं. आम्ही आलो आता खाली है ना. चला, हंबा दिसते का हंबा? हो इकडे. इथे आठवडी बाजारसुद्धा भरतो, तो बुधवारचा असतो. मग कालच झालेला पण. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसानंतर हा ब्लॉग मी शूट करत आहे. आणि I think तुम्ही ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ नक्की पाहिला असेल ना. तो व्हिडिओ टाकल्यानंतर मी हा खूप लेट व्हिडिओ शे शूट करत आहे, कारण की मला वेळच भेटला नाही आहे. इहिकामुळे शक्यतो मला वेळच भेटत नाही आहे. आणि आज मला जायचं आहे मार्केटमध्ये बनाना घ्यायला. हो, हे बघा, एखादी वस्तू नाही भेटली, नाही घेतली तर लगेच ओरडते. तर आता तिलाही, ती काही झोपली नाही तर तिलाही घेऊन जाणार आहे मार्केटला. ओके बाबू, चल, तुला यायचं ना मार्केटला? मला सांग, कोणला यायचं आहे मार्केटला? तर तिलाही घेऊन जाते. आणि आम्ही जिथे राहतो तिथला एरिया कसा आहे आसपासचा तोही तुमच्यावर शेअर करायचा होताच. म्हटलं आता मार्केटला चालले तर तो तिथला एरिया दाखवते. चला. आणि तसं निमित्त पण आहे की आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि मी उपवास करत असते. शक्यतो खिचडी माझी जास्त नसते, मी फ्रूट्स खात असते. तर खूप दिवसांपासून माझं चाललेला हा एरिया तुमच्यावर शेअर करायचा आहे, तर तेही निमित्त आज जुळून आलेलं आहे. चला आता आम्ही दोघीही स्वेटर घालतो तिला, कारण की थंडी खूप वाढलेली आहे. आय मला माहिती आहे आपल्या तिकडंसुद्धा थंडी आहे. तर आता स्वेटर घालतो, आवरतो, निघतो आणि तुम्हालाही घेऊन जाते तिकडे. चला, ही आम्ही आलो आता खाली है ना. चला, हंबा दिसते का हंबा? हो इकडे. खाली उतरती ये मम्मा.
अ, इथून आम्ही दूध घेतो. दादाजी बैठे हैं. शाम को आऊंगी दूध लेने के लिए.
हाँ, रखा है, रखा है ना.
रख लीटर <laughs> चलेगा.
हाँ, उसके पापा आए थे कल.
कल आए थे ना?
हाँ, आप दो तीन रोज में आए बाहर.
<laughs> नहीं आए ज़्यादा. वो ले आते हैं और ठंडी भी है, इसकी वजह से नहीं आते. उसको सर्दी भी है, जुकाम भी था.
तो अब कहाँ जा रहा है?
अब मार्केट जाना है.
अच्छा, कुछ लाना हो.
हाँ, मार्केट से. <laughs> अरे मम्मा. हम्म, हम्म, हम्म. अशी बरं. हम्म. हम्म. काहीच डिफरन्स नाही. खाली अजिबात चालायचं नाही आम्हाला, आहे का नाही ग रोडनी? हे पिल्लू. तर आहे छोटंसं गाव आहे सागर, पण सर्व काही सोयी आहेत इथे. दवाखाने वगैरे सर्व आहेत. आ गई, हाय करो. <laughs> वीडियो चल रहा है. <laughs> हाँ, मजे में. आ जाओ. ओ अभी हो यार, भूल गई मुझे लगता है. <laughs> दीदी है ना बेटा, दीदी.
वो तो भूल गई मेरे को.
तर ह्या साईडला शेती आहे, तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही नोटीस केलं असेल, प्रत्येक घराला गेट हे आहेच आणि तेही मोठं गेट आहे. पूर्ण पॅकिंगमध्ये बाउंड्रीज केलेल्या असतात घराभोवती. ही बघा इकडे शेती.
हे बुबू <laughs> नको मम्मा तिकडे, नको आवाज देऊ. इकडे बघ माझ्याकडं. नाही ऐसे ही. तर इथे भांड्यांचे पण दुकान आहेत, कपड्यांचे दुकान आहेत, मिरची बाजार पण आहेत. असं काही नाही असं आहे. सोन्याचे सुद्धा दुकान आहे तिथे. देखो किराण्याचे सुद्धा दुकान आहे तिथे. लांब कुठे जायची गरज नाही आहे. आणि इथे आठवडी बाजार सुद्धा भरतो, तो बुधवारचा असतो. मग कालच झालेला, पण काल मी काही येऊ शकले नाही. नंतर तुमच्याबरोबर शेअर करेल आठवडी बाजार. खूप गर्दी असते, तरी ह्याच रोडला इथे बसत असतो. आता थोडं पुढे गेल्यानंतर स्टँड लागेल. हे क्लिनिक, क्लिनिक खूप आहे इथे. आणि आता आपण सध्या आलो आहे ते स्टँड जवळ. तर हे इथे स्टँड आहे, पुढे गेल्यानंतर बस स्टॉप आहे. ही बघा बस इथे उभी राहिलेली, ही स्टँड आहे, इथून बस जातात. आणि मंडई वगैरे इथे पण बसलेली असते, खूप गर्दी असते बुधवारची. माझा आवाज येतोय का? Please comment me. बस कशी आहे पहा ना.
मला एक दिवस प्रवास करायचा आहे बसनी, पण बघूया आता कधी योग येतोय. चला आता इथं फळं आहेत, फळांची गाडी आहे, इकडं पण आहे, पाठीमागं सुद्धा आहेत. पाहूया आता, विचारू. बघ खाली उतरती. तर इथे केळे घेतलेले आहेत आणि इकडे आता ॲपल घेते माऊसाठी. बस इतना ही. ओके, किती रुपये? तर चाळीस रुपयाचे सफरचंद आणि चाळीस रुपयाचे केळं. ओके, चला आता फ्रूट्स आम्ही घेतलेले आहे. आता तुम्हाला इकडं दुसरा एरिया आहे तोही दाखवते. आणि आता थोडी शॉपिंग करायची आहे, तीही करून घरी जाणार आहे. तर हा छोटासा ब्लॉग बनवत आहे मी तुमच्यासाठी खास. तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Channel. आणि असेच व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. चला, म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथून थोडं स्टँड जवळ आहे, त्यामुळे काही वाटत नाही आहे. मार्केटसुद्धा जवळ आहे घरापासून. तिकडे एक बस आहे, ही मला वाटतं खाजगी बस आहे, प्रायव्हेट बस आहे, private. Indore railway station seventy second. नाही, ही प्रायव्हेट पण नाही, सरकारीच आहे. आणि तुम्ही बिल्डिंग पण बघा ना, किती वेगळे आहेत घराचं स्ट्रक्चर. चला आता मला थोडी शॉपिंग करायची, ते गेल्यानंतर बोलते. अरे यार, बैठी यहाँ पे.
आजा आप.
नाम बताओ तुम्हारा. चलो.
नंदिनी नामदेव my name is.
Nandini. मेरे लिए ये तो व्यूवर्स के लिए. क्या करती हो नंदिनी तुम?
मैं स्टडी करती हूँ.
कितने standard?
Tenth class.
Tenth class में. अभी एग्जाम आने वाली है, स्टडी हो गया?
हाँ, एग्जाम आने वाले फाइव फेब फाइव फेब्रुअरी से.
<laughs> चलो, ऑल the best तुमको.
Thank you.
<laughs> दीदीला ऑल the best करो दीदी को.
आजा. नहीं. नहीं आएगी वो.
जा ना दीदीकडे. ए पिलू, जा ना दीदीकडे.
आजा.
जा जा, दीदी घेते ना तुला.
नहीं आती वो.
हाय करो.
हाय.
चलो अभी शॉपिंग करके घर जाएंगे अभी, है ना? हो.
हे गाईज, ज्या कामासाठी आले होते ते काम तर खरं राहिले मला, कारण की एकाच्या हातामधले जी मनगटी असते ना, मने मण्यांची काळ्या आणि गोल्डन मणी असतात त्या, ती तुटली होती, तर ते मला करायचं होतं. पण मी खरंच लवकर आले. <laughs> काय हो बुबू, तर ते हां ते लेट येणार आहेत, त्यासाठी जे त तयार करून देतात ना ते खरंच लेट येणार आहेत. आणि आता मी लवकर आले त्यामुळं ते काही भेटलं नाही मला. आता मला परत रे यावं लागणार आहे दुपारनंतर. चला आता घरी जायची वेळ झालेली आहे. इकडे हे समोर तुम्हाला मंदिर दिसत असेल, ते आहे महादेवाचं मंदिर छोटंसं. इकडे सुद्धा कॉलनी आहेत आणि मोठे मोठे बिल्डिंग बंगले आहेत. तर आलो आता वरती आम्ही रूममध्ये. तर हे बघा इकडे इहिका, कम फास्ट ये. हो बाळा, चला चला कम. काय काय मला माहिती तुला काय पाहिजे. योगी ते ढान टडॅ टडॅ देते थांब. हां, मी फराळाचं केलं, इहिकाने सुद्धा केळी खाल्लेली आहे आणि आता बाबा आहेत तिचे, ते आल्यानंतर ते जेवण करणार आहेत. आणि तिला आता मी झोपवलं आहे आणि खूप दंगा करते, रडतेसुद्धा आणि दमतेसुद्धा ना खूप, मग त्यामुळे जास्तच रडते. आता तिला झोपवलं आहे आणि खूप छान असताना हे वय लहान, मीही तिच्याबरोबर लहान होऊन जाते, मला खूप आवडतं. आणि माझे कामं मी बाजूला ठेवत असते पण तिला आधी पाहत असते. लहानपण कधी निघून जातं कळतच नाही. छान अभंग आहे तो संत तुकारामांचा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, तर किती मस्त आहे ना. मी लहानपणी तो अभंग पाठ केलेला, तर इतका छान प्रसिद्ध अभंग संत तुकारामांनी लिहून ठेवलेला ना, तो आठवला की आपल्याला असं वाटतं की आपण अगदी लहान होऊन जावं आणि त्या विश्वात आपण जावं. आणि सध्या मी तेच करते, मी इहिकाबरोबर मी माझं लहानपण जगून घेते. आणि मी आत्ता जरी मोठे असले तरी मी लहानच आहे अजून, मी खरंच लहानपणासारखीच वागते.
जशी आहे तशी एन्जॉय करायची प्रत्येक गोष्टमध्ये <laughs> तशी एन्जॉय करत असते. अभंग इतका छान आहे ना, मी लहानपणी पाठ केला ना, त्याचा अर्थ आत्ता उलगडतो यार. आपण मोठं झाल्यानंतर लहानपणी काही समजत नसतं, आपण फक्त पाठ करत असतो आणि आत्ता त्याचा खरा अर्थ काय तो उलगडतो खरंच. तो अभंगही तुम्ही तुम्हाला सांगते, माझ्या ध्यानात येतो आहे तो खरं. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, जया अंकी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे बर्वे जन व्हावे लहान होनी लहान. तर किती मस्त हा अभंग तुकारामाने लिहिलेला, खरंच खूप छान आहे. तर अशा पद्धतीने खूप छान असा अभंग या निमित्ताने का होईना मला आठवला आहे. तर मला अशा काही गोष्टी आठवल्या की मी तुमच्याबरोबर शेअर करत राहीलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर काय शेअर केलं आहे तर आम्ही जिथे राहतो तिथला जो परिसर आहे तो परिसर तुमच्याबरोबर शेअर केला आहे आणि त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि जर असेच व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा प्रयत्न असतो की व्हिडिओज लवकरात लवकर अपलोड करण्याचा, पण काय करणार हे त्यामुळे मला शक्यतो ते क होत नाही आहे व्हिडिओज टाकणं, कारण की शूट करायला मला कुठं जाताच येत नाही, तिला घेऊन जावं लागतं, त्यामुळं वेळ भेटत नाही किंवा तीही कधी कधी त्रास देते. पण जेवढं शक्य होईल तेवढं टाकण्याचा माझा प्रयत्न असतोच. आणि होप हा सुद्धा माझा प्रयत्न तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. जे काही नवीन व्ह्युअर्स असतील आपले त्यांनासुद्धा माझी विनंती आहे की तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज पाहायला तुम्हाला नक्की मिळतील अशा पद्धतीचे. चला आता बरंचसं काम बाकी आहे ते आवरते, आता ती झोपलेली आहे तर मी आवरून घेते. पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये असाच नवीन एखाद्या विषयाबरोबर. तर तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, कारण करोनासुद्धा वाढायला लागलेला आहे, नवीन व्हेरियंट आलेला आहे. केरळमध्ये सुद्धा खूप केसेस आहेत, मुंबईमध्ये आता काही सापडायला लागलेले आहेत, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. इकडे शक्यतो अजून त्याचं काही परिणाम दिसून येत नाही आहे, कोणी मास्क वापरताना दिसत नाही आहे, पण मी सुद्धा आता काळजी घेणार आहे, मास्क वगैरे वेअर करणार आहे. चला सर्वांनी काळजी घ्या, हॅपी राहा आणि कीप स्माइलिंग. Bye bye.